मित्रांनो, सरकारने हमीभावामध्ये वाढ केलेली आहे. यामध्ये बऱ्याचशा पिकांच्या हमीभावामध्ये त्यांनी वाढ केलेली आहे. बऱ्याचशा पिकांच्या हमीभावात चांगली वाढ झाली तर काही पिकांच्या हमीभावात कमी वाढ झाली. तर हे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत, कोणकोणत्या पिकांच्या हमीभावामध्ये किती वाढ झालेली आहे ते. सरकारने सोयाबीनच्या हमीभावात केवळ 292 रुपयांची वाढ करून 24-25 साठी 4892 रुपये Hamibhav जाहीर केला. तर कापसाच्या हमीभावात 501 रुपयांची वाढ केली. नव्या हंगामात आता मध्यम धाग्याच्या कापसासाठी 7121 रुपये आणि लांब धाग्याच्या कापसासाठी 7521 रुपये Hamibhav जाहीर केलेला आहे. तसेच तुरीच्या हमीभावात 550 रुपये आणि उडदात 450 रुपयांची वाढ करण्यात आली आहे. मित्रांनो, हे काही महत्त्वाचे Hamibhav झाले. आता सविस्तर आपण पुढे बघणार आहोत. लोकसभा निवडणुकीत शेतकऱ्यांनी सरकारला चांगलाच इंगा दाखवला होता. शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी सरकार निर्णय घेईल अशी चर्चा होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान हेही असे भासवत होते. सरकार खाद्यतेल आणि कडधान्य उत्पादनात आत्मनिर्भर होण्यासाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहन देतील आणि हमीभावात चांगली वाढ करतील अशी शक्यताही व्यक्त केली जात होती. परंतु मित्रांनो, जो Hamibhav सध्या वाढ करण्यात आलेला आहे, ज्या हमीभावात वाढ करण्यात आलेली आहे त्या हमीभावामध्ये खूप जास्त प्रमाणात अशी वाढ झालेली नाहीये. काही हमीभावामध्ये थोडीशी जास्त वाढ झाली, जास्त म्हणता येणार नाही, थोडीशी चांगली वाढ झालेली आहे. सरकारने खरीपातील 14 पिकांचे Hamibhav जाहीर केले. सरकारने तुरीच्या हमीभावात 550 रुपयांची वाढ केली. आता नव्या हंगामात तुरीचा Hamibhav 7550 रुपये असेल. मागच्या हंगामात 7000 Hamibhav होता. तर मुगाच्या हमीभावात केवळ 124 रुपये वाढ करून 8682 रुपये केला. उडदाचा Hamibhav 450 रुपयांची वाढ केली. उडदाला आता 7400 रुपये Hamibhav असेल. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता, आता पीक निहाय 24-25 साठी जे Hamibhav आहे ते या ठिकाणी आपण बघतोय. हमीभावामध्ये झालेली वाढ 23-24 चे Hamibhav काय होते आणि वाढीतील फरक किती आहे ते आपण वन बाय वन या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, कापसाचा जो मध्यम धागा आहे त्यासाठी सध्याचा जो Hamibhav आहे 7121 रुपये, आधीचा जो होता 6620 रुपये, म्हणजे 501 रुपयाची वाढ या ठिकाणी झालेली आहे. कापूस लांब धाग्याचा 7521 रुपयाचा सध्याचा Hamibhav, आधी 7020 रुपये होता आणि वाढ केलेली 501 रुपयाची. सोयाबीन मित्रांनो 4892 रुपये सध्या आहे आणि आधीचा जो भाव होता 4600 रुपये होता. फक्त 292 रुपयाची वाढ या ठिकाणी सोयाबीनमध्ये झालेली आहे. सोयाबीनच्या बाबतीत शेतकरी नाराज या ठिकाणी दिसून येत आहेत. त्यानंतर आहे तूर. तुरीमध्ये 7550 रुपये सध्याचा भाव, आधी 7000 होता, वाढ झालेली 550 रुपयाची. त्यानंतर मूग आहे मित्रांनो 8682, 8558 आधीचा भाव होता, फक्त 124 रुपयाची वाढ या ठिकाणी झालेली. उडीद 7400 आधीचा भाव होता 6950, 450 रुपयाची या ठिकाणी वाढ झालेली आहे. मका आहे 2225, आधी 2090 रुपये प्रति क्विंटल मका होती, फक्त 135 रुपयाची वाढ सरकारने मकामध्ये केलेली आहे. आता ज्वारी बघा हायब्रिड 3371 रुपये सध्या आहे, 3180 रुपये आधीचा होता आणि 191 रुपयाची वाढ फक्त केलेली आहे. ज्वारी मालदांडी 3421 रुपये आधीचा होता 3225 आणि 196 रुपयाची वाढ झालेली. बाजरी 2625, 2500 आधी होता, 125 रुपयाची वाढ या ठिकाणी झालेली आहे. रागीमध्ये बघा 4210, 3846 आधीचा होता आणि 444 रुपयाची वाढ या ठिकाणी केलेली. साधारण जो ग्रेड असतो भाताचा 2300 रुपये सध्या वाढ झालेली आहे, म्हणजे 2183 आधी होता आणि 117 रुपयाची वाढ या ठिकाणी केलेली आहे. भात ए ग्रेड 2320 रुपये, 2203 रुपये आधी होता, 117 रुपये यामध्ये सुद्धा वाढ केलेली आहे. त्यानंतर आहे भुईमुंग 6783 रुपये, 6377 रुपये आधी होता, 406 रुपयाची वाढ झालेली. सूर्यफूल 7280 रुपये सध्याचा Hamibhav आहे, 6760 रुपये आधीचा होता, 520 रुपयाची वाढ या ठिकाणी केलेली आहे. नंतर तीळ आहे मित्रांनो 9267 रुपये, 8635 रुपये आधीचा दर होता, 632 रुपये वाढवलेले आहेत. कारळे आहे 8717 रुपये, 7734 रुपये आधीचा दर होता आणि 983 रुपये यामध्ये वाढ केलेली आहे. कारळ्यामध्ये सर्वात जास्त वाढ आपल्याला या ठिकाणी दिसून येते. तर अशा पद्धतीने Hamibhav सरकारने जाहीर केलेले आहे. तुटपुंजी वाढ या ठिकाणी बऱ्याचशा हमीभावामध्ये केलेली आहे. शेतकऱ्यांची नाराजी या ठिकाणी दिसून येते. हे Hamibhav जाहीर केल्यानंतर आता विधानसभेच्या निवडणुका येतात, यामध्ये सुद्धा सरकारवरती जर शेतकरी नाराज झाले तर या ठिकाणी सत्ता पालट होऊ शकते. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.